मूल बाळ होत नाही म्हणून श्रद्धेने आलेल्या तेवीस वर्षीय महिलेवर दर्यापूर तालुक्यातील कुकसा येथे ढोंगी बाबाचे सोंग करून बसलेल्या युवकाने नदीकाठावर पूजा मांडीत बाजूच्या झाडीत नेऊन तिच्यावर बलात्कार केला. ही घटना सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास कुकसा येथील नदीकाठावर घडली. महिलेने या संबंधातील तक्रार दर्यापूर पोलिसांना देताच बाबा फरार झाला. मात्र दर्यापूर पोलिसांनी तातडीने सूत्र हलवून रात्री या बाबास अटक केली व गुन्हा दाखल केला. या संपूर्ण प्रकाराने संपूर्ण दर्यापूर तालुक्यामध्ये खळबळ उडालेली आहे. दर्यापूर तालुक्यातील खैरी कुकसा येथे संतोष गजानन बावने वय वर्ष अठ्ठावीस हा दरबार मांडीत असे. सकाळी अमरावती शहराच्या जवळ राहणारे एक जोडपे या बाबांच्या दर्शनासाठी आले. लग्न झाल्यानंतर सुद्धा मूलबाळ होत नाही. अनेक दवाखाने व उपचार केल्यानंतरही फळ मिळत नसल्याने हताश झालेल्या या जोडप्याने या बाबांचा नावलौकिक ऐकून श्रद्धेने ते या ठिकाणी उपस्थित झाले. बाबांनी सुद्धा नागोबाची सवारी अंगामध्ये आणीत या महिलेला मूल होणार याकरिता पूजा मांडावी लागेल असे सांगितले. कुकसा या गावातील नदीकाठी ही पूजा करणार असल्याचे बाबांनी सांगितले. सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास नदीकाठी पूजा करण्याकरिता हे जोडपे व बाबा असे त्या ठिकाणी गेले. नदीकाठी निर्जनस्थळी गेल्यानंतर पूजेचे साहित्य घरीच राहिले आहे अशी बतावणी करून महिलेच्या पतीने ते साहित्य घेऊन यावे असे बाबाने सांगितले. महिलेचा पती लगेच निघून गेला. महिला एकटीच त्या ठिकाणी थांबली होती. या संधीचा फायदा घेत बाबाने त्या महिलेवर निर्जनस्थळी बलात्कार केला व या प्रकाराची वाच्यता करू नये असेही महिलेला सांगितले. मात्र घाबरलेल्या महिलेने पूजेचे साहित्य घेऊन आलेल्या पतीला घडलेला प्रकार सांगितला. पतीने महिलेसह दर्यापूर पोलीस स्टेशन गाठले व झालेला प्रकार दर्यापूर पोलिसांना कथन केला. पोलीस सुद्धा अवाक झाले. तातडीने या संबंधातील तक्रार दर्यापूर पोलिसांनी नोंदवून घेतली. दर्यापूर पोलिसांनी तक्रार दाखल झाल्यानंतर लगेच बाबाला अटक करण्यासाठी सूत्र हलविले. मात्र तक्रार झाली आहे याची माहिती बाबाला मिळताच ढोंगी बाबा त्या ठिकाणाहून फरार झाला. दर्यापूर पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवून या बाबांचा माग काढला व सायंकाळी व रात्री नऊ वाजता या बाबाला दर्यापूर पोलिसांनी अटक केली. बाबावर बलात्कारासह विविध कलमांद्वारे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गुरुनाथ नायडू यांच्या मार्गदर्शनामध्ये ठाणेदार संतोष ताले व दर्यापूर पोलीस करीत आहेत. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.